आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव काळे येथे दरवर्षी श्रावण महिन्यात दर तिसऱ्या मंगळवारी खूप मोठ्या भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. सदर भंडारा हा मरीआईच्या नावाने केला जात असून या ठिकाणी सर्व धर्म समाजाचे लोकांना आमंत्रित केल्या जाते. सदर भंडारा हा एक पोत्यापासून सुरू झाला असून आज रोजी 25 ते 30 पोत्यापर्यंत हा भंडारा पोहोचलेला आहे आणि असंख्य भाविक भक्त या ठिकाणी आईच्या दर्शनाला येऊन या भंडाऱ्याची शोभा वाढवतात आणि प्रसाद ग्रहण करतात. पिंपळगाव काळे येथील रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.
आहे की आपल्या इथं दरवर्षीप्रमाणे जो भंडारा होतोय तो भंडारा कशा पद्धतीने होतोय आणि किती वर्षापासून भंडारा चालत आहे, त्याचा तुम्ही एक तुमच्यातला एक व्यक्ती आम्हाला सांगा.
हा, तर हा भंडारा कमीत कमी एक पोत्यापासून सुरुवात झालेली आहे.
ओके.
आणि हा भंडारा म्हणताना समभावामध्ये सर्व जातीचे लोक येतात. लेकबा येते, जळगाव तालुक्याचे पूर्ण पब्लिक इथे येते. आज हा भंडारा कमीत कमी 1 ते 25-30 पोत्याला पोहोचलेला आहे, बरोबर. आणि त्याच्यातल्या त्यात म्हणजे कुणी भेदभाव न करता सगळे लोक शांततेनं सहकार्य करतात, शांततेनं पार पाडतात, शांततेने जेवतात, शांततेने प्रसाद घेतात आणि शांततेने जातात.
आपल्या इथं बाहेरून लोक पण येत असतील ना, आपल्या आई बहिणी वगैरे?
बाहेरून सर्व खेळ येतात, खेळ येतात. आजूबाजू खेडे खेडे खेळ येतात. लेकबाजी येते आमची.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव काळे येथील सर्वात मोठा भंडारा आपला भंडारा जगदंबा मातेचा मानला जातो ना?
जरीमेरी माताचा, जगदंबा माता.
जरीमेरी माताचा भंडारा मानला जातो. ठीक आहे.
या भंडारा निमित्त असं आहे की हा दर तिसऱ्या श्रावणामध्ये तिसऱ्या मंगळवारचा होतो.
आपला भंडारा दर श्रावण महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी होतो. ठीक आहे, ठीक.